उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
मम्मी मम्मी, हे कोण बाबा आहेत?
बाळा, हे वासुदेव बाबा आहेत. ते रोज सकाळी येतात, समाजाला जागृत करतात आणि ही आपली प्राचीन संस्कृती आहे.
सुरव्या संग ईर्ष्या धरतोय अंधार गा अंधार,
ही जबाबदारी सर्वस्वी तुमची आहे. ही संस्कृती पुढे तुम्हालाच जपायची आहे आयुष्यभर.
उजेड केला घेतो म्हणून बे.